हाय नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत आहेत का? मस्त मजेत राहा. तर आजचा विषय आहे लाईव्ह का घेत नाही. भरपूर जण म्हणत होते की ताई तू लाईव्ह का घेत नाही, ताई तू लाईव्ह का घेत नाही. तर एक चार पाच दिवस मी माझ्या आईकडे गेले होते. मग आईकडे गेल्यामुळे लाईव्ह घ्यायला जमलं नाही. जरा काहीतरी सामान वगैरे आणायला गेले ते घरगुती विकायला, स्टेशनरी वगैरे, कपडे वगैरे, थोडे उगा थोडे थोडे सुरुवात चांगलं भविष्याची. आता मागं गाडी घेतलेला व्हिडिओ सोडला, मग आता कपडे भरलेत, म्हणजे चांगलं काहीतरी आपलं व्हायला लागले तर करून घ्यावं. आणि तसं माल भरून आणला. माल भरून येऊन पण दोन दिवस झाले, मी लाईव्हच घेतली नाही अजून. तरी काल घेतली होती लाईव्ह, पण भरपूर ऑडियन्स नव्हते. तर आजपासून मी लाईव्ह घेणार आहे, तर सर्वांनी नक्की लाईव्हला या. तर बाय बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओत. आणि सर्वजण लाईव्हला येत जावा आणि माझे व्हिडिओ सर्वांनी बघा, लाईक करा, कमेंट करा. आणि जे मोठे ब्लॉग असतात ना ते सर्व बघत जावा मंडळी, पूर्ण वॉच करत जावा, म्हणजे मला तरी काहीतरी फायदा होईल ना. तर ओके. आणि व्हिडिओ आमचे चांगले असतात का नसतात हे नक्की सांगा. आणि लाईव्हवरती तर खरं कुणी वाईट कमेंट करू नका, कारण की आम्ही असं विचित्र काय करत नाही, आम्ही चांगलंच बोलतो, ताई दादाशिवाय बोलत नाही, तरी वाईट कमेंट करतात. तर खरंच प्लीज सर्वांनी वाईट कमेंट करणं सोडून द्या, चांगलं बोला. मी पण चांगलं बोलते सर्वांसोबत. तर भेटू पुढं लाईव्हमध्ये. बाय बाय सर्वांना, या संध्याकाळी लाईव्हला. बाय मंडळी.